उभं राहणार नाही. मैदानाच्या सीमारेषांमध्ये शक्यतो कोण येणार नाही याची काळजी घ्या. ही शेवटची जी अत्यंत चुरशीची कुस्ती आहे ते परत एकदा इथे आपण नमूद करूयात. प्रदीप गोरे हे रामलिंग मुदगडचे मल्ल, त्यांची कुस्ती सेमीफायनल मधले विजेते सत्यप्रकाश नरोटे कुन्हाळी गाव यांच्यासोबत लावण्यात आलेली आहे. तिकडे ट्रॅक्टरची लाईट लावण्यात आलेली आहे, त्यामुळे ट्रॅक्टरच्या प्रकाशाच्या समोर कोणी येणार नाही याची काळजी घ्यावी. तिथे ट्रॅक्टरच्या समोर बसलेले प्रेक्षक
त्यांना सरकना हल्ला त्याला. हा, त्यांना हल्ला गेले नाही हो.
अत्यंत अशी चुरशीची कुस्ती आता शेवटून दुसरी अशी सेमीफायनल कुस्ती खेळलेली मल्ल परत एकदा फायनल कुस्ती खेळण्यासाठी इथे प्रेक्षकांनी थोडस मागे व्हायचं आहे.
कसला आहे?
पंचांनी आणि पोलीस प्रशासनाने कृपया लक्ष घालावं. आणि शेवटच्या कुस्तीचा जल्लोष साजरा करण्यासाठी, शेवटच्या ह्या कुस्तीचा निकाल जो काही लागेल त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी सर्व आपले हलकी वाजवणारे यांनी सगळ्यांनी तयार राहायचं आहे. निकाल लागता क्षणी त्यांनी अत्यंत असा आणि वाढ कुस्तीचा हा निकाल लागला असून.